आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोहोणेर येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालयात विद्यार्थी व शिक्षकांनी येत्या मकर संक्रांतच्या वेळी नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ घेतली. मकर संक्रांत सणाच्या अनुषंगानं मुलांना पतंग उडवण्याची आवड असते आणि ते मोठ्या उत्साहात पतंग उडवीत असतात. त्या दृष्टीनं बाजारात उपलब्ध असलेला नायलॉन मांजा वापरला जातो. हा नायलॉन मांजा पशुपक्षी तसेच मनुष्यासाठी किती घातक आहे व मांजाचे दुष्परिणाम याविषयीची परिपूर्ण माहिती सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील यखंडे यांनी दिली. त्यानंतर सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक RH Desale, शालेय समिती सदस्य पंडित पाठक, रमेश देसले, अशोक आहिरे, हरिराम भास्कर आदींसह शिक्षक व शिक्षकेतर सेवकवृंदांनी नायलॉन मांजा न वापरण्याची शपथ घेत तो इतरांनाही न वापरण्यास परावृत्त करण्याचा संकल्प केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील यखंडे यांनी केलं. यावेळी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी हरी कृष्ण भास्कर, लोहोणेर.
सुरू कर. नायलॉन मांजा वापरणार नाही. मी अशी प्रतिज्ञा करतो की नायलॉन मांजा हा जीवघेणा आहे. त्याच्यामुळे अनेकांच्या जीवावर बेतते. पशु पक्षी यांच्या जीविताला धोका उत्पन्न होतो. अनेकांना नायलॉन मांजामुळे जीव गमवावा लागतो. मनुष्यासह प्राणीमात्रांना घातक ठरणारा हा मांजा दुसऱ्याच्या जीवाला फास आहे. पर्यावरणाचा ऱ्हास करीत आहे. जीवनाला धोका उत्पन्न करीत आहे. पतंग उडवण्याचा आनंद घेत असताना इतरांच्या जीवनाला उद्ध्वस्त करणारा हा नायलॉन मांजा मी कधीही वापरणार नाही. इतर कोणी त्याचा वापर करत असेल तर त्याला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करेन. समाजातील अन्य घटकांना नायलॉन मांजा वापरण्यापासून परावृत्त करेल, त्यांचे प्रबोधन करेल. जय हिंद. ओके.